शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये आजोबा आजी वाढवल्यांचा उद्धार करण्याचं जे कार्य जोशी समाजाने गेल्या 70 वर्षांपासून परंपरा चालवणारे, तसेच सकाळी 6 वाजून 50 मिनिटं तर 12 वाजेपर्यंत ग्रामीण भागामध्ये ज्या वेळेस वासुदेव येतो त्याच्या गाण्याने आधी गाव जागरण होण्याचे आणि आता शहरांमध्ये सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटील यांनी 35 वर्षांची परंपरा चालवणारे अशोक कुंडीराम जोशी, श्याम रामदास जोशी, मधुकर चंदू जोशी, रघुनाथ शिंदे जोशी, गोविंदा वामन जोशी, तेजराव श्रावण जोशी, धनाशालिक जोशी, चंद्रभान बुके जोशी, भीमराव जोशी गेल्या 35 वर्षांपासून गाव जागरण वाढवल्यांचा उद्धार करणे ही परंपरा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात असते व शहरी भागामध्ये देखील काही ठिकाणी आज देखील याचा उद्धार करण्याचं कॉलनीमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये वासुदेव या कलाकारांना जनजागृती म्हणून ओळखले जायचे. तीच परंपरा शिरपूर तालुक्यामध्ये अशोक जोशी यांचा ग्रुप 35 वर्षांपासून शिरपूर शहरातही जनजागृती रॅली करायची. याची आज राजेंद्र एन.डी. पाटील, हेमंत पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष आबा धाकड, भाजपा जिल्हा अध्यक्ष व अन्य सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना आज अन्न, वस्त्र, निवारा देऊन या कलाकारांचा सन्मान केलाय. भगवान श्रीकृष्णांच्या वासुदेवाचा सन्मान केला व हे सर्व वासुदेव जोशी समाज जामनेर तालुक्याचे असून त्यांचा हा सन्मान व जनजागृतीला प्रोत्साहन दिल्याबद्दल मकर संक्रांतीच्या दिनानिमित्त तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशी जोपासणाऱ्यांचं सविस्तर कौतुक केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.